मनोज सारांग पाटील यांच्या मराठा समाजाच्या बाबतीतील अधिसूचनेचे कायद्यात रुपांतर व्हावे आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावेत या मागणीसाठी चोवीस फेब्रुवारीच्या रास्ता रोकोला पाठिंबा म्हणून सांगली जिल्ह्यातील बेडग या गावात रास्ता रोकोची पहिली ठिणगी पडली आहे आरवत बेडग या जिल्हा मार्गावर रास्ता रोको आंदोलन करून जोरदार निदर्शने करण्यात आली आहेत यावेळी या मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली सरकारने पन्नास टक्केच्या आत ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रुपांतर करावे या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रात गावोगावी चोवीस फेब्रुवारी रोजी रास्ता रोको आंदोलन करण्याचं आवाहन केलं होतं या आव्हानाला प्रतिसाद म्हणून बेडग येथील सकल मराठा समाजाच्या वतीने मिरज बेडग आरग या जिल्हा मार्गावर छत्रपती संभाजी महाराज चौक मंगसुळी कॉर्नर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे पन्नास टक्केच्या वर्षा देऊ केलेलं आरक्षण हे फसवा आरक्षण आहे आतापर्यंत कोर्टाने दोन वेळा फेटाळले त्यामुळे मराठा हाच कुनवी सातारा संस्थांचे कागदोपत्री पुरावा असे अनेक पुराव्यांच्या आधारावर ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे यावेळी एक मराठा लाख मराठा आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं जय शिवाजी जय भवानी अशा घोषणा देण्यात आल्या आंदोलनामध्ये सकल मराठा समाजाचे आणि इतर समाज बांधव ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झालेत मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष होता क्रांती सूर्य आदरणीय मनोज पाटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली चार ते पाच महिने झालं मराठा समाजला आरक्षण मिळण्यासाठी विविध आंदोलन होत okay. आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं गेल्या जानेवारी महिन्यामध्ये सत्तावीस जानेवारीला मुंबई वाशी येथे जे आंदोलन करण्यात आलं होतं एक ते दोन कोटी मराठा समाजाच्या उपस्थितीत त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं व सगळ्या स्वराश कायदा पारित करतो विषय अधिवेशन असं शब्द दिला होता तसेच मराठा आंदोलन जे गंभीर गुन्हे दाखल ते माग घेतो असं सांगितलं होतं पण गृहमंत्र्यांनी गुमचाव केला आणि आंदोलन गुन्हे माग घेतलेत आणि परवा दहा जे परवा त्यांनी जे अधिवेशन घेतलं वीस फेब्रुवारीला त्यामध्ये पूर्णपणे घुमजाव केला आणि मराठ्याला ओबीसी मध्ये आरक्षण न देता वाढू दहा टक्के आरक्षण दिलंय हे पूर्णपणे मराठा समाजाच्या तोंडा पाणी पुसण्याचं त्यांनी काम केलंय आणि मराठा समाजाची पूर्ण फसवणूक केली आहे यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज असंतोषी वातावरण निर्माण झालंय परवाच आमचे मराठा समाज नेते आदरणीय मनोज जयरंगपटसाहेब यांनी अंतरा यांनी मिटिंग घेतली व त्यांनी असं जाहीर केलं की मराठा समाजाच्या या सरकारनं फसवलं आहे त्यामुळे विविध आंदोलनं मागणी आंदोलन केली तसंच आंदोलन करण्यात यावे त्याचंच एक हे स्वरूप म्हणून आज चोवीस फेब्रुवारी रोजी मनोजगपट साहेब सांगितलं की आपापल्या गावात रास्ता रोख करा शांततेच्या मार्गाने आम्ही रास्ता रोख करत आहोत पण काल त्यांनी एक मिटिंग घेऊन सांगितलं की परीक्षेचे दिवस आहेत आज एक दिवस आंदोलन करा आणि उद्या पंचवीस पासून उद्या पंचवीस मध्ये आणि पंचवीस तारखेला आंतरसाठी उद्या बारा वाजता आणि मिटिंग होणार आहे त्या मध्ये संपूर्ण निर्णय होणार आहे त्यानंतर कोणती दिशा ठरणार आहे पण आदरणीय जयरंगपट साहेब सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशाला श्री श्री मानून आज आम्ही मध्ये तालुका जिल्हा सांगली येथे सकल मराठा समाज बांधव बेडग यांच्या वतीनं आम्ही आज एक दिवसाचं दोन तास आंदोलन करत आहोत की रास्ता करून शांत मार्गाने आम्ही आमच्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचे सरकार म्हणून न्याय मागवत आहोत त्यांनी आमच्या याची दखल घ्यावी व आम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं सगळ्या स्वराचा कायदा करावा व आमच्या मराठा बांधावर जे गुन्हे दाखल केले ते गुन्हे मागेवेत अशी मी आजच्या आंदोलनाच्या वतीनं त्या राज्य सरकार मागणी करत आहोत